मुंबईतील 1993च्या बॉम्बस्फोट हल्ल्यातील आरोपीचा कळंबा कारागृहात निर्घृण खून करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भवरलाल गुप्ता असं मृत कैद्याचं नाव आहे. आज 2 जून रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कारागृहातील हौदावर अंघोळ करण्यासाठी गेला असता निर्घृण खून करण्यात आला. न्यायालयीन बंदी आरोपी प्रतीक उर्फ पिल्या सुरेश पाटील, दीपक नेताजी खोत, संदीप शंकर चव्हाण, ऋतुराज विनायक इनामदार, सौरभ विकास सिद्ध या 5 जणांनी ड्रेनेजवरील लोखंडी झाकणानं मुन्नाला मारहाण केली होती. या मारहाणीत मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान याचा जागीच मृत्यू झालाय. या खुनाच्या प्रकरणानं कुख्यात होत चाललेल्या कळंबा जेलमध्ये खुनाची मालिका सुरूच आहे. त्यामुळे कळंबा जेलमधील बेशिस्त पुन्हा चव्हाट्यावर आली आहे. गांजा सापडणे, पोलिसांनीच गांजा पुरवणे ते ढीगभर मोबाईल सापडत असल्याचे कळंबा जेल पुरतं बदनाम झालंय. 80हून अधिक मोबाईल सापडलेत. गेल्या काही महिन्यापासून सातत्यानं कळंबा जेलच्या झाडाझडतीत 80हून अधिक मोबाईल सापडलेत. त्यामुळे कारागृह विभागाचे अपर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी एप्रिल महिन्यात 2 अधिकाऱ्यांसह 9 कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ केलंय. तसेच 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या केल्या होत्या. कळंबा जेलमध्ये कैद्यांमध्ये मोबाईल, गांजा पुरवठा, कारागृहात कैद्यांची हाणामारी अशा सातत्याने घटना उघडकीस आल्या आहेत. सलग झालेल्या घटनांमुळे गंभीर दखल घेत श्यामकांत शेडगे यांच्याकडे अधीक्षक पदाचा कार्यभार देण्यात आलाय. शेडगे यांनी पाठवलेल्या अहवालानुसार 2 वरिष्ठ अधिकारी आणि 9 कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्याचं स्पष्ट झालंय. त्यानुसार अपर पोलीस महासंचालकांच्या आदेशानं कारवाई करण्यात आली. कळंबा जेलमध्ये सुभेदारास बेदम मारहाण. दरम्यान एप्रिल महिन्यामध्येच मोबाईल वापरत असल्याचं टीप तुरुंग अधिकाऱ्यांनी दिली म्हणून जर्मन टोळीच्या म्होरक्यासह 14 जणांनी तुरुंगातील सुभेदारासह सराईत गुंड लहू रामचंद्र ढेकणेला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत फिर्यादी तुरुंग सुभेदार उमेश शामू चव्हाण वय 51 राहणार चव्हाण कॉलनी कळंबा हेही गंभीर जखमी झाले होते. तत्पूर्वी 8 एप्रिल रोजी तंबाखूच्या पुड्यांमध्ये लपवून कैद्यांना गांजा पुरवला जात असल्याचा प्रकार समोर आला होता. कारागृहाची झडती घेताना सर्कल क्रमांक 8मध्ये कचरा कुंडीत सापडलेल्या तंबाखूच्या पुड्यांमधील 214 ग्रॅम गांजा कारागृह पोलिसांनी जप्त केला होता. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.